नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की दिवाळी लक्ष्मीपूजनाची कहाणी कथा कोणती आहे कहाणी. चला तर मग आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला बघा, माता लक्ष्मीची कथा. माता लक्ष्मी कोणावर आणि केव्हा कृपा करेल हे सांगता येणार नाही. याविषयी आज आपण कथा ऐकणार आहोत. कथा आवडल्यास जय माता लक्ष्मी लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. फार पुरातन काळातील गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये खूप सारी सुबत्ता होती. एक ब्राह्मण होता जो फारच दरिद्री होता. तो रोज देवाची भक्तिभावाने पूजा करत असे, तरीही त्याच्या मागे 18 विश्व दारिद्र्य मात्र संपत नव्हते. त्याची पत्नी आणि मुलगी मनोभावे माता लक्ष्मीचा उपवास आणि पूजा करत असे. त्याची मुलगी खूपच हुशार आणि चपळ होती. आई वडील धार्मिक असल्यामुळे तिच्यावरही तेच संस्कार होते. तीही रोज मंदिरात जात असे, देवाची भक्तिभावाने पूजा करत असे. मंदिराच्या बाहेरचा एक पिंपळाचे झाड होते. ती मंदिरातून बाहेर पडल्यावरती रोज त्या झाडाला पाणी घालत असे. तिथे बसून त्या झाडासोबतच खेळत असे. दारिद्र्य असल्यामुळे गावातील कुणी तिच्यासोबत मैत्री करत नसत, त्यामुळे ती पिंपळाच्या झाडालाच आपली सखी समजत असे. कधी कधी भाकरी नाही मिळाली, भूक लागली म्हणून रडत देखील बसत असे. त्या दिवशी देखील तसेच झाले होते. घरात काहीही शिधा नसल्यामुळे ब्राह्मणाच्या घरी स्वयंपाक बनला नव्हता. ती मुलगी भुकेली होती. मंदिरात आली, तिनं देवाची पूजा केली, पण आज मंदिरातही तिला कोणी प्रसाद दिला नव्हता. मंदिरातून ती बाहेर पडली. शेजारच्या विहिरीतून जरासं पाणी काढलं आणि तिने ते जाऊन पिंपळाच्या झाडाला घातलं. त्यानंतर त्या झाडाखाली बसली आणि भुकेपोटी रडू लागली. तिला इतकी भूक लागली होती की तिनं त्या झाडाला घट्ट पकडलं आणि मिठी मारून रडू लागली. ती म्हणू लागली, मला कुणीतरी खायला द्या, मला खूप भूक लागली आहे. माझे आई वडील 2 दिवसापासून भुकेलेच आहेत. तिला भुकेपोटी हेही कळत नव्हते की ती कोणाला पकडून रडत आहे. ती हुंदका देऊन रडत होती. इतक्या तिच्या पाठीवर कोणीतरी हात ठेवला. तिनं दचकून लगेच मागे पाहिलं तर तो एक खूपच सुंदर मुलगी उभी होती तिथे. त्या मुलीनं त्या ब्राह्मणाच्या मुलीला विचारलं, काय झालं गं तुला, तू इतकी का रडत आहेस? प्रथम तर त्या ब्राह्मणाच्या मुलीने काय बोलावं ते तिला सुचनाच झालं, कारण सहसा तिच्याशी गावातील मुली बोलतच नसत, त्यामुळे ती थोडी घाबरली होती. तेव्हा त्या मुलीने पुन्हा विचारलं, अगं काय झालं, तू इतकी का रडत आहेस? तू मला एकदा सांग, मला तू माझी मैत्रीण समज. तिचे हे शब्द ऐकल्यावरती त्या ब्राह्मणाच्या मुलीला थोडेसे हायसे वाटले आणि तिने सारी हकीकत सांगितली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, अगं इतकंच ना, यासाठी तू इतकी का रडत आहेस? तू थांब, मी माझ्या घरून तुला जेवण आणून देते. ती मुलगी भरकन एका दिशेला पळाली आणि थोड्याच वेळास ती एका टोपल्यात भरपूर सारं जेवण घेऊन आले. तिनं त्या टोपल्यावरचं कापड काढलं, त्या मुलीला म्हणाली, धर जेवण कर. ब्राह्मणाच्या मुलीला ते सारं जेवण पाहून खूप आनंद झाला. तिनं त्या मुलीला सांगितलं की मी हे जेवण आता इथे जेवले असते, पण माझे आई वडील 2 दिवसापासून जेवले नाहीत, मी त्यांच्यासोबत जाऊन जेवण करील.
आणि तिने त्या मुलीला आनंदाने मिठी मारून तिथून निघून गेली. जेव्हा ब्राह्मणाची मुलगी घरी गेली तेव्हा तिचे वडील तेव्हा घरी आले होते. ते भिक्षा मागण्यासाठी गेले होते, पण त्यांना आजही काही भिक्षा मिळाली नव्हती. त्यांच्या मुलीनं आनंदानं ते टोपलं आई आणि वडिलांसमोर ठेवलं आणि म्हणाली, हे पहा, यामध्ये किती सारे जेवण आहे. तेव्हा तिच्या आईने तिला विचारलं, तू हे कुठून आणलंस? तेव्हा तिने घडलेली सारी हकीकत सांगितली. मग तिघांनी आनंदाने जेवण केलं आणि उरलेले जेवण वरती छतावर पक्षासाठी ठेवून दिली. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी ती मुलगी मंदिरात गेली. मंदिरातून पूजा करून झाल्यानंतर तिने विहिरीतलं पाणी काढलं आणि पिंपळाच्या झाडाला घातलं आणि झाडापाशी खेळू लागली. तितक्यात ती कालची पुन्हा मुलगी आली. ती मुलगी म्हणाली, तू माझ्याशी खेळशील का? आपण दोघी खेळूया. ब्राह्मणांच्या मुलीला हे ऐकून खूप आनंद झाला व दोघीजण मनसोक्त खूप वेळ खेळल्या. असेच थोडे दिवस निघून गेले. एक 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 दिवस त्या ब्राह्मण मुलीची आणि आई देखील त्या दिवशी त्या मुलीसोबत मंदिरात आली होती. तेव्हा तिनं बाहेर आल्यावरती पाहिलं की तिची मुलगी एका खूप तेजस्वी आणि खूप सुंदर मुलीसोबत खेळत आहे. त्या मुलीला पाहून त्या ब्राह्मणाच्या पत्नीस आश्चर्य वाटले, कारण त्या मुलीचे मुखमंडल, काया खूपच तेजस्वी आणि चमत्कारिक होती. ब्राह्मणाने काही बोलायच्या आतच ती मुलगी तिला म्हणाली, मी तुमच्या घरी जेवायला येऊ का? खरं तर ब्राह्मण स्त्रीला खूप मोठा प्रश्न पडला होता, कारण घरामध्ये काहीच जास्त शिधा नव्हता की ती पंचपक्वान्न करू शकेल आणि त्या मुलीला वाढू शकेल. मुलगी फार श्रीमंत घरातील आहे असे तिला वाटत होते, त्यामुळे तिला भाजी भाकरी कशी खाऊ घालावी हा प्रश्न तिला पडला होता. पण नाही कसं म्हणणार, म्हणून तिनं तिला सांगितलं, उद्या ये, माझा उपवास आहे, तेव्हा तू संध्याकाळी आमच्याकडे जेवायला ये. मी तशीही लक्ष्मी मातेची पूजा करते, तेव्हा त्या निमित्ताने उद्या तुला जेवू घालते. पण हिला जेवायला काय घालावं असा विचार करत ती घरी निघून गेली. पण काय आश्चर्य, त्या दिवशी त्या ब्राह्मणास जरा बऱ्यापैकी भिक्षा मिळाली. तिने विचार केला, चला उद्याचा निदान प्रश्न तरी संपला. दुसऱ्या दिवशी सायंकाळ व्हायच्या आधीच ती मुलगी त्याच्या दारात हजर झाली. तिला इतक्या लवकर आलेलं पाहून ब्राह्मणीला वाटलं की हिला कदाचित खूप भूक लागली असावी, त्यामुळे ती इतक्या लवकर आली आहे. त्यामुळे तिने घाईघाईने जेवण बनवायला सुरुवात करायला घेतली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मावशी, आज मी स्वयंपाक बनवते, तू बस जरा, मी बनवते स्वयंपाक, तू बस, मला बनवता येतो की नाही बघ. अगं अगोदर ब्राह्मणीने तिला बराच वेळ नकार दिला, पण ती मुलगी मात्र ऐकायलाच तयार नव्हती. म्हणून तिने तिला स्वयंपाक बनवण्यास परवानगी दिली. ती मुलगी आणि ब्राह्मणाची मुलगी दोघीजणी तेथे थांबल्या. ब्राह्मणीने तोपर्यंत गोठ्यात जाऊन गोठा साफ करू लागली. अगदी थोड्याच वेळात ती मुलगी बाहेर आली आणि म्हणाली, मावशी, सगळं जेवण तयार आहे. तितक्यात ब्राह्मण देखील आला. चौघे जण जेवायला बसले. ब्राह्मणीने वाढायला घेतलं तेव्हा त्या मुलीने बनवलेले पदार्थ पाहून तिला आश्चर्यच वाटलं. तिने त्या मुलीला विचारलं, अगं माझ्या घरात तर इतकं काहीच शिधा नव्हता, मग तू इतकं पंचपक्वान्न कसं बनवलं? तेव्हा मुलगी म्हणाली, मावशी, तू काहीही बोलतेस, तुझ्या स्वयंपाकघर तर धनधान्याने भरलेले आहे, त्यातीलच थोडासा शिधा घेऊन मी हे सारं काही केलं आहे.
तिचे हे शब्द ऐकून ती आश्चर्याने स्वयंपाकघरात पाहते तर खरोखरच तिच्या घरात धान्याची रास लागल्या होत्या. आता मात्र तिच्या लक्षात येऊ लागलं की ही मुलगी काही सामान्य मुलगी नाही. तिने नैवेद्याचं ताट बनवलं, देवीला दाखवून तो नैवेद्य तिने त्या मुलीसमोर जेवायला ठेवला. मुलीने जेवण केलं आणि आपल्या पानातला राहिलेला शिधा तिनं छतावरती ठेवला. जाताना तिनं त्या मुलीला आणि तिच्या आई-वडिलांना सांगितलं की मी पुन्हा तुमच्याकडे जेवायला येईल. त्यांनीही आनंदाने तिला होकार दिला. त्यानंतर मात्र ब्राह्मणाची मुलगी मंदिरात जाऊन झाडाला पाणी टाकत असे आणि मुलीची वाट पाहत असे. मात्र ती मुलगी पुन्हा आलीच नाही. ती रोज त्या मुलीची वाट पाहत असे. त्यानंतर एके दिवशी दिवाळीचा सण होता. त्या दिवशी अचानक लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती मुलगी त्यांच्या दारी आली आणि तिने त्या मुलीला आवाज दिला. तिचा आवाज ऐकल्याबरोबर ती ब्राह्मणाची मुलगी धावत अंगणात आली. तिने आनंदाने त्या मुलीला मिठी मारली आणि तू कुठे गेली होतीस, इतके दिवस का आली नाहीस, असे विचारू लागली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, आज मी तुमच्याकडे जेवणार आहे. ब्राह्मणाच्या पत्नीने यावेळी स्वतःच्या हाताने पंचपक्वान्न बनवले. तिने लक्ष्मीपूजन केले आणि सर्वजण आनंदाने जेवले. ती मुलगी जेव्हा जाऊ लागली तेव्हा ब्राह्मणाची मुलगी तिला जाऊ देत नव्हती. ती तिला सारखी म्हणत होती, तू इथेच थांब, इथेच थांब. तेव्हा त्या मुलीने सांगितलं की मी इथेच तुझ्याबरोबर आहे, पण मी कायमची तुझ्यासोबत राहू शकत नाही. तू जेव्हा ही माझी आठवण करशील तेव्हा मी तुला भेटायला येत जाईल, असं म्हणून ती अगदी क्षणात अंतर्धान पावली. हे सारं दृश्य पाहून त्या तिघींनाही आश्चर्य वाटलं. त्यांना कळलंच नाही ही दुसरी तिसरी कुणी नसून ही स्वतः माता लक्ष्मी आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणांची मुलगी छतावरचं लाकडं काढायला वर चढली. पाहते तर तो काय, तिथे उरलेलं धान्य त्याने पक्ष्यांसाठी ठेवलं होतं. ते सर्व धान्याचे हिरे, मोती, माणिक, सोनं झालं होतं. हे सारं चकाकत होतं. मुलीनं आपल्या आईवडिलांना आवाज दिला. त्यांनी देखील सारं काही पाहिल्यावरती माता लक्ष्मीचे आभार मानले. त्यानंतर तो दरिद्री ब्राह्मण माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने सुखासमाधानाने राहू लागला. जशी त्यांच्यावरती माता लक्ष्मीची कृपा केली तशीच तुम्हा आम्हावरती करो अशी माता लक्ष्मीची प्रार्थना आहे. तुम्हाला जर ही कहाणी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.